अळसुंदे वरकुटे, आणि त्याच्या संदर्भात एक आंदोलन केलं होतं. त्या आंदोलन केल्याच्या नंतर तहसीलदार मॅडमने आम्हाला तो रस्ता करून देण्याचं आश्वासन दिलं. ते आश्वासन दिल्याच्या नंतर त्यांनी मोजणी ऑफिसला कळवलं आणि बा- पोलीस बंदोबस्त पण मागून दिला. पोलीस आले, तहसीलचे अधिकारी आले आणि ते आल्याच्या नंतर त्या अधिकाऱ्यांनी सांगितले की रस्ता आमच्याकडे येत नाही, म्हणजे केन गटात येतोय तो काय वर सालशाकडे येत नाही. मग ते आमचं पैसे फेल गेलं पोलीस स्टेशनचं. त्याच्यानंतर दुसऱ्यांदा आम्ही आमरण उपोषण केलं. आमरण उपोषण केल्यानंतर मॅडमनी परत लेखी दिलं आणि परत बंदोबस्त घेऊन त्यांनी सांगितलं. आता पोलीस बंदोबस्त त्यांनी परत फ्रीमध्ये दिला. आम्ही सोलापूरला गेलो, पाठपुरावा केला आणि कलेक्टर साहेबांना सांगितलं की ज्या दिवशी तहसीलचे लोक आले मॅडम तिथं, त्याच्या दुसऱ्या दिवशी त्या शेतकऱ्यानं चालू वहिवाटीचा रस्ता बंद केला. तोपर्यंत होता. माझं म्हणणं होतं पूर्ण रिकामा करून द्या, आणि तिथं अधिकारी आले म्हणून दुसऱ्या दिवशी पूर्ण बंद केला चारी मारून. चारी मारून बंद केल्याच्या नंतर कलेक्टर साहेबांकडे आम्ही गेलो. कलेक्टर साहेबांनी माझ्या समोरून मॅडमला फोन लावला की ज्या माणसानं तिथं चारी मारली त्या व्यक्तीवर तुम्ही गुन्हा दाखल करा आणि तो रस्ता खुला करून द्या, बरोबर का? मग त्याच्यानंतर आम्हाला अपेक्षित होतं की गुन्हा नका का दाखल व्हायना त्या माणसावर, पण रस्ता आम्हाला रिकामा व्हायला पाहिजे होता. ती झाल्याच्या नंतर परत पंधरा वीस दिवस गेला, महिना गेला, फेब्रुवारीत आम्ही आपल्याला दुसरं आंदोलनाचं निवेदन दिलं फेब्रुवारी मार्चमध्ये. आणि मार्च मागच्या महिन्यात आम्ही अख्खं गाव तिथं रस्त्यावर आलो. ज्या रस्ता शिव वरकुटे अळसुंदे शिवचा रस्ता आहे त्या रस्त्यावर सहाशे एकर क्षेत्र आहे. त्या रस्त्याला फक्त फ्रंटचं पंधराशे फूट अतिक्रमण आहे. मागं दोन तीन किलोमीटर अख्खं शिवरस्ता रिकामा आहे, पुढे बी दोन तीन किलोमीटर अख्खा शिवरस्ता रिकामा आहे. म्हणजे पंधराशे फूट अडवलेला आम्ही तुम्हाला लय वर्ष झालं मागचा पाठपुरावा झाला, पण आपल्याकडे गेली पाच महिन्यापासून आम्ही मागतोय ते रिकामा करून द्या. आणि त्याच्यानंतर जो काय तो रस्ता अडला, आज आमची मनस्थिती अशी आहे की तुम्ही किमान आम्हाला जायला तरी रस्ता द्या. म्हणजे जी पलीकडे राहते ती ह्यांनी काय हेलिकॉप्टर घ्यायचं का, दुधाच्या केटल्या घेऊन गुडघे इतकं पाण्यातनं ती लोक येते ती. आज कमीत कमी तो आपण तिथं गेल्यापासून दुसऱ्या दिवशी त्या शेतकऱ्याने रस्ता तिथं सगळ्यांसाठी बंद केला आणि त्या दिवसापासून सगळे फरफट चालू आहे दोन गावाची. ही काही एका माणसाचा प्रश्न आहे सर. मग एवढं वडाताण करून तुम्ही मार्ग कधी काढणार आहे? त्याच्यानंतर भूमी अभिलेखला आपण पत्र दिलं, त्यांनी सांगितलं की मोफत मोजणी आणा. आम्ही तुम्हाला मोजणीचं आणि गटाचं मागतच नाही, आम्ही तुम्हाला दहाच फूट रस्ता द्या म्हणतोय, शिवरस्ता जरी तेहतीस फूट असला तरी. तर याच्या संदर्भात आपण काय कारवाई करणार?
ठीक ठीक आहे. थांबा थांबा काका, माईक देऊ नका दुसऱ्याकडे, माईक देऊ नका कुणाकडे.
झालं. एक मिनिट, एक मिनिट थांबा जरा, आता बोलू नका तुम्ही. हा, आळसुंदे वरकुटे शिवरस्ता त्याचा दोन हजार नऊ साली निकाल झालेला होता.
हा, परस्पर माईक देऊ नका.
ऐकून घ्या, दोन हजार नऊ साली निकाल झालेला होता. आणि राणा वाघमारेंना मीच आता खुणवलं की ही विषय बोल म्हणून, त्यांनी बोलायच्या आधी मी स्वतः सांगितलंय, कारण हा विषय बोला, हा विषय महत्वाचा आहे, जेणेकरून मोजणी खात्याला आबा काहीतरी कलेक्टर साहेबांना सांगू शकतील आणि मोजणी मोफत. ओ केशरी शर्ट दोन मिनिट थांबा जरा.
महत्वाचा विषय चाललाय ना, अडीचशे तीनशे माणसाचा प्रश्न चाललाय ना. तर मोजणी खात्याचा अतिक्रमण केलेला रस्ता खुला करावा असा दोन हजार नऊचा आदेश आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे एक मोमेडियन नाव आहे त्याचं, मुलांनी का काय ते मला नक्की आठवत नाही, आणि ढोबळे एक नाव आहे, उबाळे उबाळे, त्या दोघांनी अतिक्रमण केले असं त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे. आता त्याच्या पुढची गंमत अशी आहे आबा की ज्यावेळी राणा वाघमारे आंदोलन करतात त्यावेळी रस्ता मागणीच्या वेळी उबाळे आणि तो मुलांनी जो कोण आहे तो, ते दोघंही ह्यांच्या बरोबर असतात रस्ता मागणीच्या वेळेस. ऐका सगळेजण, ते ते दोघंही असतात, मॅडम रस्ता केला पाहिजे, ह्याव केला पाहिजे, त्याव केला पाहिजे. निकालामध्ये त्यांच्याच दोघांची नाव आहे. आणि ज्यावेळी मी रस्ता, विशाल परदेशी त्याला साक्षीदार आहेत, मी रस्ता करायला गेल्यानंतर ती दोघं जण त्या ह्याच्यावर चढ, पोलवर चढ, कुठं काय कर असं करते, त्या ह्याला भीक घालायचं माझं काम नव्हतं. मी तरी सुद्धा रस्ता तयार करायला गेले आणि मी अख्खा दिवस घालवलेला आहे. माझ्याबरोबर मोजणी खात होते. मोजणी खात्याच्या ह्याच्यामध्ये असं दिसलं की दोन्ही गटाच्या ज्या उरळ्या आहेत किंवा दोन्ही गट जे आहेत ते एकमेकाला चिकटलेले आहेत, त्यामुळे तिथं दहा फुटाचा रस्ता नाही. तरी तोही विषय आपण बाजूला काढून रस्ता मोकळा करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांचा मी बंदोबस्त घेतला. त्यावेळी घुगे साहेब होते, पोलिसांपेक्षा मीच तिथं दमदाटी करून तो मोकळा करत होते. पण माझ्या दुर्दैवाने, राणा वाघमारेंच्या दुर्दैवाने आणि त्या लोकांच्या दुर्दैवाने त्याच्यामध्ये पंचेचाळीस झाडं ही लिंबाची आली. लिंबाची जी झाडं आल्यानंतर तिथं विशाल परदेशी तिथं शूटिंग करत होते आणि झाडांची नासधूस अमुक तमुक हे त्यांनी केलं. असा प्रश्न झाल्यानंतर रस्ता मिळाला नाही, ह्याचं जे नुकसान आहे त्याही पेक्षा जास्त नुकसान झाडं तोडल्याचं होतं. तो मोठा प्रश्न होता. मी त्यांना म्हणलं की तुम्ही रस्त्याची परमिशन आणा, मी तुम्हाला स्वतः उभं राहून रस्ता कर, करून देते. मी त्यावेळीपासून कुठल्याही तिथं सर्कलला पाठवलेलं नाही किंवा तलाट्याला पाठवलेलं नाही, ह्याला तुम्ही साक्षीदार होता. मी स्वतः तिथं येते, मला अजूनही रस्ता करायचा आहे. त्यानंतर ते म्हणले की चिखलामुळे आमची अडचण होती, म्हणलं पर्यायी रस्ता सांगा, मी तुम्हाला करू खुला करून देते. रस्ता करून द्यायला माझी हरकत नाही, परंतु मी मगाशी माझा आढावा देत असताना सांगितल्याप्रमाणे रस्ता पाहिजे, परंतु माझा एक इंचही गेला नाही पाहिजे, ही मानसिकता सगळ्याची आहे. राणा वाघमारेंना मी उघड अजूनही सांगते, अजून उद्या सुट्टी जरी असली तरीही मी सांगते, मला पर्यायी रस्ता त्यांनी दाखवून द्यावा, मी खुला करू दे, कारण मला रस्ता करायचाच आहे. ह्याच्यामध्ये त्यांच्यावर स्वतःवर पण गुन्हा दाखल झालेला आहे. कशासाठी झालेला आहे तर कोर्टाने स्टे दिलेला होता आणि त्याच्यासाठी आम्ही सांगितलेलं होतं की कोर्टाचा आदेश आहे, तुम्ही रस्ता रोको आंदोलन करू नका.
तरीही त्यांनी केलं. म्हणजे तेवढा त्यांची ती इंटेन्सिटी होती, त्यामुळं त्यांनी केलं, तो भाग वेगळा. परंतु ह्याच्यामध्ये हे पर्याय वापरण्यापेक्षा रस्ता कुठून करायचा हे जर त्यांनी साधं आणि सोपं दाखवून दिलं तर मी रस्ता उद्या करून देतो.
मॅडम, जो रस्ता वीस वर्षापासून चाळीस वर्षापासून लोक वहिवाटतायत तो रस्ता जर बंद झालेला आपल्याला चालू झाला नाही तर नवीन आम्ही दाखवलेला रस्ता ते शेतकरी तुम्हाला कशी परवानगी देतील रस्ता घ्यायला?
बरोबर आहे की, पण ह्या ह्याच्यामध्ये ते जर जसं जाईल तसं त्यांनी ते घेतला का नाही स्टे स्टे घेतला. स्टे घेतल्यानंतर मग प्रिया पाटील मॅडम आहेत, त्यांनी ते नकाशे जुळवून बघितले. मोठे मॅडम तिथं आलेल्या होत्या, तिथं भांडणं झाली. मला रस्त्याच्या खुणा करून द्याव्यात, मी रस्ता करून देते.
खुणा करून द्यायला त्यांनीच आपल्याला खुणा करून द्यायला पाहिजे. तो रस्ता आपल्या दोन हजार नऊच्या तहसीलदारांनी काय सांगितलं की उबाळे आणि मुलांनी रस्त्यावर अतिक्रमण केले, म्हणजे तिथं रस्ता आहे.
अतिक एक मिनिट, अतिक्रमण जर ह्या ह्याच्यावर झालं असेल तर अतिक्रमण मोजणी झाल्याशिवाय किती केलंय काय केलंय हे समजून येऊ शकत नाही.
पण आजची जी माझे माझं म्हणणं काय तुम्हाला की आजची परिस्थिती गुडघे इतक्या चिखलात यावं लागतंय, मग तिथं आपण पूर्णपणे कायदा वापरू नका, म्हणजे जी टेक्निकल बाजू त्याच्यात न करता काहीतरी मध्यमार्ग काढला पाहिजे की नाही. आता तुम्ही एखाद्या वाळूच्या गाडीवाल्याला धरलं तर आपण वरून आदेश घेत नाही की नाही, इन्स्टंट तुम्हाला सुचलं की हा चोरी करतोय, तुम्ही करताय ऍक्शन घेता
मग मी त्यासाठीच आलेले होते की तुमचा रस्ता करून देणं हेच माझं काम होतं. इनफॅक्ट मला रस्ता करूनच द्यायचा आहे, अजूनही द्यायचा आहे. परंतु मी सांगितल्याप्रमाणे उबाळे हे पण होते वाटतं ना त्याच्यात,
नाही.
हा तर त्यामध्ये असं झालेलं आहे, मला त्यांनी मोजणी करून द्यावी, मी रस्ता करून देते.
त्यांनी आबा आम्ही तुम्हाला बोलणार मोजणीसाठी, आम्ही यांना मॅडमला कसं म्हणणार, आम्ही आम्ही कुणापाशी रडणार, तालुक्याचे मामलेदार तुम्ही आणि आबा, मग तुम्ही त्यांना सांगा की मोजून द्या म्हणून. ते प्रत्येक आता मग मी त्यांचा रॅपिड फायर बघितला, कुणी काय जरी प्रश्न विचारला तर ती सणा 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 एका वाक्यात बोलतात.
नाही, आपल्याला सणासणा उत्तर नको आहेत, आपल्याला मार्ग काढायचा आहे. इनफॅक्ट मी जे आता आमसभेमध्ये तुम्हाला जे शेवटी सांगणार आहे तेच मला सांगायचंय. जर मला हा विषय सोडवायचा नसला असता तर मी तुम्हाला सांगितलंच नसतं की तुम्हाला मी मगापासून म्हणते की नाही राणा तुमचा विषय मांडा का आबा कलेक्टर साहेबांशी आपल्याला बोलावं लागेल, जेणेकरून मोफत मोजणी झाली पाहिजे. त्यांना मोजणी करण्यासाठी अडचण येत आहेत, त्यांना जाण्या येण्यासाठी खरोखर अडचण आहे आणि त्यांनी त्यांना मोजणी सगळ्याच गटाची झाली, त्यांनी मोजणी करून दिली. आपण जर सांगितलं तर ती होण्यासारखं आहे. जितक्या लवकर हाती खुणा फिक्स होतील तितक्या लवकर तो रस्ता होईल.
चालू परिस्थितीला काहीतरी करून दहा फूट आम्हाला जी सुरुवातीची वहिवाट होती तसा तरी रिकामा करून द्या आणि परत मोजून.
ठीक आहे राणा साहेब.
ह्याची किंमत लय मोठी मोजावं लागली मॅडम आम्हाला. एकवीस जणांवर गुन्हे दाखल झाले, दोन वाहनावर गुन्हे दाखल झाले, शेतकऱ्याच्या वाहनावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. ते माने साहेबांनी मदत केली म्हणून आमची वाहनं सुटली, नाही तर ऐन सीझनच्या दिवसात पस्तीस लाखाचा जेसीबी पंधरा दिवस इथं कोर्टात बसून ठेवायचं म्हणजे रोज दहा रोज दहा हजाराच्या हिशोबाने दीड लाख शेतकऱ्याचं जाणार.
नुकसान झालं बरोबर आहे, पण त्याआधी आपण आदेशही दिलेला होता, कोर्टाचा अवमान करू नका म्हणून.
पण कोर्टात आपल्या आपणच पत्र दिलं जिल्हा सत्र न्यायालय बार्शीला, त्या कोर्टानं आपल्याला लिहून दिलंय की हा रस्ता आणि हा स्टे याचा काडीचाही संबंध नाही. मग त्या स्टेचं कारण मॅडम नाही.
नाही, त्यावेळी झालेलं नव्हतं. त्या आपण त्याच्यामध्ये हा लुणावत साहेबांनी स्वतः लिहून दिलं आणि त्यांनी वाघमारे साहेबांनी हे जे लिहून दिलं ते सगळं आंदोलन झाल्यानंतर पंधरा दिवसांनी आलेलं आहे. त्याच्या तारखा माझ्याकडे आहेत.
मग आता आता आपल्याला मला फक्त एवढंच माहिती पाहिजे की मॅडम किती दिवसात तेव्हा हद्दी पुन्हा फिक्स करून देतील रस्ता काढायला. मोफत मोजणीचा तुम्ही मॅडम आग्रह धरू नका, कारण तिथं मॅडमने ज्यावेळेस तीन वेळा आपण आदेश दिला आपल्याला मोजायला, आपण दोन तीन वेळा आलाय मोजाय तिथं. मग आता रस्ता करून द्यायच्या टायमाला तुम्ही मोफतचा आग्रह का धरताय? तुम्ही दहा फूट सारा ना मध्यमार्ग काढा ना तिथं. शेतकऱ्याचं पंधरा पंधरा वीस वीस एकर इथं उतारा सगळं चुकतात.
माईक द्या, माईक
तुमच्याकडे दुसरा मॅडम ते माईक द्या ना,
माईक माईक द्या ना तिकडे. आता मोजक्या मोजक्या शब्दात घ्या, तुम्हाला काय अपेक्षित आहे ते सांगा.
कोणच तिकडं.
एक तर काय झालेलं आहे ऐका हो सर, एक तर काय झालेलं आहे, हा प्रश्न रीतसर थांबा, सतरा तारखेच्या अगोदर तुम्ही मांडायला पाहिजे होता. आता मांडताना आमदार साहेबांची आयत्या वेळची परवानगी घ्यायला पाहिजे होती. कुठल्या विषयाला किती वेळ द्यायचा हे सुद्धा तुम्हाला सांगतो, बाकीचे बसलेले आहेत. घ्या.
आमदार साहेब, ह्याच्यात विषय असा आहे की तो रस्ता जो आहे तो मूळ रस्ता नाहीये, दोन्ही गटाच्या बॉर्डरवर तो रस्ता आहे.
हा
रस्ता खुला करून द्यायचा मॅडमला, तर पण त्याच्यापूर्वी हद्दीखुणा देताना तो रस्त्यासाठी दोन्ही गट शासकीय मोजणीमध्ये मोजणी करणं भाग आहे आणि नवीन प्रणालीमध्ये कलेक्टर साहेबांच्या पत्राशिवाय मी मोजणी अर्ज ऍक्सेप्ट करू शकत नाही.
वारे घ्या तुम्ही माईक.
म्हणून आपल्या स्तरावरून जर कलेक्टर साहेबांना बोलणं झालं की शासकीय रस्त्यासाठी
एक दिवस रजा टाकली म्हणून मोजायली आपण, एक दिवस रजा टाकली म्हणून मोजायली, तुम्ही प्रणाली सांगताय.
ए माईक वाले कोण आहे रे?
अहो अडीचशे लोक त्या जाणार कशी तिथनं?
तुम्ही घ्या ना, वारे घ्या,
माझी भूमिका तुम्हाला आडमुठी दिसते.
घ्या.
दोन हजार बावीस साली माझा अर्ज आहे तुमच्याकडे मोजणीचा, अजून माझी मोजणी नाही, तुम्ही प्रणाली सांगताय सारखं.
आबा ह्याच्यामध्ये
काय संबंध आहे प्रणालीचा इथं?
ह्याच्यामध्ये टेक्निक
थांबा राणा साहेब.
साहेब, प्रणाली माझ्या घरच्यांनी विकसित नाही केली, शासनाने केली, मला त्याचं पालन करणं गरजेचंच आहे.
मग माझे बी दोन हजार बावीस ला अर्ज आहे त्या प्रणालीत कुठे गेलं त्या कसं तुम्ही?
आपल्या स्तरावरून आपल्या स्तरावरून कलेक्टर साहेबांना जर पत्र दिलं आबा तर दोन मिनिटात इश्यू सॉल्व्ह होण्यासारखा आहे.
आपण कलेक्टर साहेबांशी बोलू. कलेक्टर कलेक्टर साहेबांशी आपण सविस्तर बोलून काय मार्ग निघतो का त्याच्यासाठी प्रयत्न करू.